एक महिना दारू सोडा आणि वर्षभर शरीरामध्ये साचलेला विषारी कचरा काढा. आज आपण महिनाभर, एक महिना जर आपण जर दारू नाही घेतली तर त्याचा शरीरावरती काय परिणाम होतो, म्हणजे शारीरिक, मानसिक आणि भावनिक तुमच्यामध्ये काय बदल घडू शकतात, काय चमत्कार किंवा काय जादू तुमच्या शरीरामध्ये घडू शकते, याविषयी आज आपण सविस्तर अशी वैज्ञानिक माहिती जाणून घेऊया. आणि मग तुम्ही ठरवा की केवळ एक महिना म्हणजे जानेवारी ड्राय, आपण जानेवारी ड्राय ठेवण्याचा संकल्प करूया. म्हणजे जर तुमची तेवढी आत्मिक इच्छा झाली तरच ठेवा, पण जर ठेवला, हा नवा संकल्प केला तर तुम्हाला अक्षरशः बॉडी डिटॉक्सची जादू तुमच्या शरीरामध्ये घडणार आहे. मी डॉक्टर बाळासाहेब पिंगळे. आज आपण एक महिनाभर जर दारू सोडली तर तुमच्या शरीरावर नेमके काय परिणाम होतात याविषयी आपण वैज्ञानिक अशी माहिती जाणून घेणार आहोत. पहिला परिणाम असा होतो की अल्कोहोल जर बंद झालं की तुमच्या लिव्हरवर पहिला परिणाम व्हायला लागतो. वर्षभर जे रेग्युलर ड्रिंक घेतात त्यांच्या लिव्हरमध्ये विषारी घटक साचले जातात आणि ते मग फॅटच्या स्वरूपामध्ये असतील, विषारी पदार्थांच्या स्वरूपामध्ये असतील, मग ते फॅटी लिव्हर असेल किंवा तुमच्या त्या लिव्हरच्या पेशींना सूज आली असेल, ते पदार्थ टॉक्झिक पदार्थ, विषारी पदार्थ हे लिव्हर बाहेर काढायला लागतं आणि शरीरामधले टाकाऊ पदार्थ बाहेर जाऊ लागतात, म्हणजे लिव्हर डिटॉक्स व्हायला लागतं, म्हणजे शरीराला विषापासून मुक्त करायला लागतं. दुसरा परिणाम जो होतो ना, तो तो परिणाम म्हणजे तुमच्या त्वचेवरती होतो. तुम्हाला बरेच जण म्हणत असतात की अरे धोधरला बरं का, तो दारू पितो आणि मग तो धोधरला, म्हणजे तो पफिनेस असतो एक, म्हणजे चेहऱ्यावरती हातापायावरती जी सूज आलेली असते, ते नॅचरल स्किनचं म्हणजे त्वचेचं जे सौंदर्य असतं ते न राहता ते कुठंतरी फुगल्यासारखा दिसतो आणि मग तो नैसर्गिकरित्या ते त्वचेचं हायड्रेशन प्रॉपर होतं आणि त्वचा ही चांगली व्हायला लागते.
तिसरं म्हणजे तो जर रक्तदाबाचा पेशंट असेल तर रक्तदाब अगदी जादूसारखा कमी व्हायला लागतो. म्हणजे जे कोलेस्टेरॉल वाढलेलं असतं, अल्कोहोलमध्ये साखर जास्त असते, त्यामुळं तुम्हाला डायबिटीस पण झालेला असतो. मग रक्तातली वाढलेली साखर ही कमी व्हायला लागते आणि साखर कमी व्हायला लागते, शिवाय तुमचा रक्तदाब सुद्धा अक्षरशः कमी व्हायला लागतो. म्हणजे साखर नियंत्रणात आली की मग तुमचं पोट पुढं आलेलं असतं बघा, हातापायाच्या काड्या झालेल्या असतात आणि पोट पुढं आलेलं असतं. म्हणजे मसलचा पॉवर म्हणजे मसलचा टोन कमी झालेला असतो, तो टोन वाढायला लागतो. आणि विशेष म्हणजे तुमच्या मनाचं स्थैर्य वाढतं, तुमची एकाग्रता वाढते आणि तुम्हाला म्हणजे मानसिकरित्या तुमचं कॉन्सन्ट्रेशन चांगलं वाढल्यामुळं तुमची कार्यक्षमता सुद्धा वाढते. आणि शिवाय तुम्हाला तुमच्यावर किती नियंत्रण आहे, तुम्ही दारूच्या आहारी गेलात का हे तुमच्या लक्षात येतं. जर तीन आठवडे जर तुम्ही दारू सोडलेली असेल तर तुमचं फॅटी लिव्हर कमी व्हायला लागतं हो, अगदी न पिलेल्या माणसासारखं व्हायला लागतं. मग तुम्ही एवढे हुशार असता बरं का, तुम्ही गाड्या मोटरसायकल वापरता, फोर व्हीलर वापरता आणि अगदी एवढे किलोमीटर झाले की त्यांच्या सर्व्हिसिंगला नेता, पण तेवढी काळजी जेवढी तुम्ही तुमच्या वाहनांची काळजी घेता त्यापेक्षा अनेक पटीनं काळजी तुम्ही तुमच्या शरीराची घ्यायला हवी. पण तुम्ही तेवढी काळजी तुमच्या शरीराची घेत नाही. जर तुम्ही एक महिना जर दारू सोडली तर मग मात्र तुमच्या त्या शरीराची सर्व्हिसिंग होते. जशी गाड्यांची करता ना तुम्ही, गाड्याची सर्व्हिसिंग केली गाडीचं आयुष्य वाढतं, तसं एक महिना जर दारू बंद केली तर तुमच्या शरीराची सर्व्हिसिंग होते आणि तुमचं आयुष्य वाढतं. आणि मग संकल्प करायचा आहे, जर तुम्हाला खरोखर वाटलं की मी जानेवारी ड्राय ठेवणार आहे, आतापासून निश्चय करून ठेवा की मी नक्कीच जानेवारी ड्राय ठेवणार आहे, म्हणजे जानेवारी हा माझा कोरडा महिना असेल, मी जानेवारी महिन्यामध्ये दारूच्या थेंबालाही शिवणार नाही. करून बघा आणि तुमचं लिव्हर, तुमचं डिटॉक्स, तुमचं शारीरिक क्षमता, तुमची रक्तातली वाढलेली साखर, तुमचा वाढलेला रक्तदाब, तुमचं वजन सुद्धा कमी व्हायला लागेल. म्हणजे एका महिन्यामध्ये अक्षरशः जादू घडेल, जादू.
मग घडवायची आहे ना जादू, ज्यांना ज्यांना जादू घडवायची आहे त्यांनी त्यांनी आत्तापासून संकल्प करायचा की जानेवारी हा माझा कोरडा असेल. आणि ज्यांना खरोखर जानेवारी कोरडा ठेवायचा आहे आणि ते संकल्प करू शकतात, ते निश्चय करतील मनाचा आणि ते मला कमेंट करून सांगतील की होय डॉक्टर साहेब, मी जानेवारी कोरडा ठेवणार आहे. मग आरोग्याचा नवा संकल्प आजपासून, म्हणजे जानेवारी येतोय, जानेवारीचा कोरडा ठेवणार आणि माझ्या आरोग्याची, माझ्या मनाची, माझ्या शरीराची, माझ्या अंतर्गत अवयवाची मी काळजी घेणार, हा नवा संकल्प आज मी करणार आहे असं ठामपणे निश्चय करा आणि जानेवारी नक्कीच कोरडा ठेवण्याचा संकल्प करणार आणि त्यामध्ये तुम्ही नक्की यशस्वी होणार याची मला खात्री वाटते. ज्यांना ज्यांना हा संकल्प आवडला असेल त्यांनी हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.